दापोली तालुक्यातील हर्णे येथील प्रसिद्ध खेम धरणात एकोणीस वर्षीय मुलगा बुडाला. दापोली तालुक्यात रविवारी सायंकाळपासून अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच सातांबा येथील चार मुले दापोली येथे गेले होते. मात्र दापोलीतून थेट घरी न येता ही मुले हर्णे येथील खेम धरणाकडे गेली. तेथे धरणावर काही जण आंघोळ करीत होते. ते पाहून या चारही मुलांना मोह आवरला नाही व तेही पाण्यात उतरले. परंतु पाण्याचा अंदाज न आल्याने चौघांपैकी कल्पेश बटावळे वय वर्ष एकोणीस राहणार सातांबा हा मुलगा पाण्यात बुडाला. तो वर आलाच नाही. त्याच्या बरोबरीचे तिघेही जण सुखरूप आहेत. पोलीस यंत्रणा या ठिकाणी पोहोचली आहे. परंतु दापोली तालुक्यात पडणारा अतिमुसळधार पाऊस, धरणाच्या पाण्याची खोल पातळी आणि अंधार यामुळे शोध घेण्यास काही अडचणी निर्माण झाल्या आहेत आणि त्यामुळे सोमवारी सकाळी बेपत्ता झालेल्या कल्पेश बटावळे याचा शोध घेण्यात येणार आहे. या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.